माथेरान शहरात शालेय विद्यार्थ्यांसाठी ई रिक्षा सुरू करण्यात यावी अशी मागणी तेरा वर्षांपूर्वी करण्यात आली. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई रिक्षा सुरू करण्यात आली आहे. या ई रिक्षामधून आता शालेय विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षक वर्गाला ई रिक्षामधून सवलत दरात प्रवास करण्याची सवलत बंद केली आहे. दरम्यान ज्या कारणासाठी ई रिक्षा सुरू झाल्या त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांना सवलत बंद करून ई रिक्षा सुरू करण्याचा मुख्य हेतू धुळीस मिळवले असल्याचा आरोप माथेरान संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश जाधव यांनी केला आहे. माथेरानमधील दोन्ही शाळांचे चौदा शिक्षक हे दस्तुरी येथून शाळा असा प्रवास करतात. त्यांना वेळेवर शाळेत पोहोचण्यासाठी आता किमान दीड तास आधी निघावं लागतंय. शाळेकडून मिळणारा पगार आणि रिक्षाचे भाडे लक्षात घेता दररोज सत्तर रुपये खर्च करणं कठीण झालं असल्यानं माथेरान संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश जाधव यांनी माथेरान पालिकेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.